नमस्कार. भरपूर कांदा लसूण मसाल्याचं वाटण घातलेली पनीरची भाजी तुम्ही खूप वेळा खाल्ली असेल, पण एकदा माझ्या पद्धतीने कांदा लसूण मसाल्याचं वाटण न घातलेली भाजी बनवून बघा, अतिशय चवीला छान लागते ही भाजी. भाजी बनवण्यासाठी मी 1.5 पाव पनीरचे मोठे मोठे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. सर्वात आधी पनीरच्या तुकड्यांना आपण काही मसाले लावून घेऊयात. पनीरमध्ये 1 टीस्पून हळद, 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा मीठ आणि 2 चमचे बेसनचं पीठ घालून सगळे मसाले व्यवस्थित पनीरला लावून घ्यायचे. हे पनीर आपण तळून घेणार आहे, त्यामुळे शक्यतो त्याचे मोठे तुकडेच ठेवायचे, कारण की तळताना जर तुकडे बारीक असतील तर पनीर तुटू शकतं. आणि जर तुम्हाला बारीक तुकडेच हवे असतील तर पनीर तळल्यानंतर त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. सगळे मसाले आणि बेसनचं पीठ पनीरच्या तुकड्यांना हलक्या हाताने लावून घ्यायचं. भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 भिजवलेले काजू, थोडंसं आलं, कोथिंबीरीचे बारीक चिरलेले देठ आणि 1 चमचा भिजवलेली बडीशेप थोडं थोडं पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्यायची. बडीसोप स्किप करू नका, नक्की घाला. जेव्हा तुम्ही काजू भिजवाल त्याच वेळी बडीसोप पण भिजत घाला. बडीसोपमुळे भाजीला खूप छान चव येते. एकदा करून बघा माझ्या म्हणण्याप्रमाणे. कढई गॅसवर ठेवून कढईमध्ये थोडंसं जास्तीचं तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकून पनीर तळून घ्यायचं चांगलं. पनीरचे तुकडे अगदी खरपूस लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे चवीला छान लागतं. पण पनीर तळताना गॅस मोठा नाही ठेवायचा. एकदा तेल तापलं की गॅस कमी करायचा आणि त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकून पनीर व्यवस्थित तळून घ्यायचं. छान खरपूस पनीर तळून झालेलं आहे. आता ते आपण काढून घेऊया. कढईमधलं पनीर तळून राहिलेलं जास्तीचं तेल बाजूला काढून घेऊया. राहिलेल्या थोड्याशा तेलामध्ये अर्धा चमचा जिरे आणि 1 दालचिनीचा तुकडा घालून 2 ते 3 टमाटरची पेस्ट घालायची. इथे मी कच्च्या टोमॅटोचे बिया काढून पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर टोमॅटो शिजवून सुद्धा त्याची पेस्ट बनवू शकता. नंतर त्यामध्ये आपण जे काजूचं वाटण केलं होतं ते घालायचं, थोडासा काळा मसाला घालायचा, चवीपुरतं मीठ आणि चमचाभर कसुरी मेथी घालून सगळा मसाला मिसळून घ्यायचा. मीठ आणि काळा मसाला घालताना आपण आधी पनीरमध्ये सुद्धा घातलं होतं, ह्याचा अंदाज घेऊन मग परत मीठ आणि काळा मसाला घालायचा, म्हणजे भाजी तिखट किंवा खारट होणार नाही. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये पाण्याचं प्रमाण जरा जास्त आहे, त्यामुळे जसजसा मसाला भाजू लागतो तसं त्याचे शितोडे उडायला लागतात. त्यामुळे गॅसची फ्लेम बारीक करून त्याच्यावर झाकण ठेवून मसाला व्यवस्थित 5-1 मिनिटं भाजून घ्यायचा. मध्ये मध्ये कढईवरचं झाकण काढून मसाला तळापासून हलवून घ्यायचा, म्हणजे कढईच्या तळाला मसाला चिकटणार नाही आणि भाजीला करपट वास येणार नाही. बऱ्यापैकी मसाल्यामधलं पाणी कमी झालेलं आहे. आता गॅस मोठा करून मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे भाजीला चव आणि रंग सुद्धा खूप छान येतो. मसाला भाजताना गॅसची फ्लेम मी मोठी ठेवलेली आहे. सतत हलवत राहायचा मसाला, म्हणजे कढईच्या तळाला मसाला चिकटणार नाही. मसाला भाजायला 10 ते 12 मिनिटं लागतात. सुरुवातीचे 5 मिनिटं गॅसची फ्लेम बारीक करून त्याच्यावर झाकण ठेवून भाजून घ्यायचा आणि नंतर 5 ते 7 मिनिटं मोठ्या गॅसवर सतत हलवत मसाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. मसाल्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि त्याला बऱ्यापैकी तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण तळलेले पनीरचे तुकडे टाकून हलक्या हाताने मिसळून घ्यायचे, जास्त मिसळायची गरज नाही. आपण ग्रेव्ही करणार आहोत त्यामुळे जास्त मिसळायची गरज नाही, कारण की मिसळताना पनीरचे तुकडे तुटू शकतात. थोडा वेळ मसाला मिसळल्यानंतर त्याच्यामध्ये लागेल तेवढं गरम पाणी घालायचं. कोणत्याही प्रकारची भाजी करताना त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणीच घालायचं, म्हणजे त्याला चव आणि रंगसुद्धा छान येतो.
ज्या भांड्यामध्ये मी पनीर मॅरिनेट केलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणीसुद्धा मी ह्या भाजीमध्ये घातलेलं आहे. पनीर मॅरिनेट करताना आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ घातलं होतं. बेसन पिठामुळे भाजी चांगली मिळून येते, पाणी एकीकडे मसाला एकीकडे होत नाही. ही आपण रस्सा भाजी नाही करत आहोत, याच्या आपण थोडीशी लपतपीच भाजी बनवायची आहे, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही. 2 हिरव्या मिरच्यामध्ये चीर देऊन मी घातलेल्या ह्याच्यामध्ये, तुम्ही हवं तर स्किप करू शकता. भाजीला उकळी आल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून त्या झाकणामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि 5-1 मिनटं भाजी शिजवून घ्यायची. झाकणामध्ये वरून पाणी घातलं की भाजीचं तेल उडत नाही आणि भाजीमधलं पाणीसुद्धा कमी होत नाही. ही टीप नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान रंग आलेला आहे, तेलसुद्धा उडालेलं नाही. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, व्यवस्थित भाजी मिसळून घ्यायची. आपली भाजी तयार आहे. आता श्रावण महिना चालू होईल, उपवास तापासाचे दिवस येतील आणि काही जण उपवासाला कांदा लसूण मसाला घातलेल्या भाज्या बनवत नाहीत, त्यांच्यासाठी ही खास भाजी आहे. अगदी हॉटेल स्टाईल भाजी होती, चवीला अतिशय छान लागते. पहिल्यांदा खाताना तुम्हाला कळणार सुद्धा नाही की याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला नाहीये. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.